नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्री रविवारी satara दौऱ्यावर. पाटणमध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण. ठोसेघर रस्त्यावर कार दोनशे फूट खोल दरीत कोसळली, पाच जण गंभीर जखमी. स्थानिक नागरिकांच्या सहाय्यानं जखमींना बाहेर काढण्यास यश. जिल्ह्यात पावसाचा जोर उद्यापासून ओसरणार, हवामान खात्याचा अंदाज. गेल्या तीन दिवसांपासून पावसाचा धुमाकूळ, जनजीवन विस्कळीत. खंडाळा तालुक्यातील पाडेगाव इथं वसतिगृहात अकरावीच्या विद्यार्थ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या. खंडाळा तालुक्यातील पाडेगाव येथील वसतिगृहात अकरावीच्या विद्यार्थ्याची गळफास घेऊन आत्महत्या. आत्महत्येचं कारण अद्यापही गुलदस्त्यातच, पोलिसांकडून तपासाला वेग. पाचगणी महाबळेश्वर वरील ताण कमी होणार. सह्याद्रीत ब्याऐंशी कोटींच्या निसर्ग पर्यटन प्रकल्पाला शासनाची मान्यता. चार झोनमध्ये स्थानिकांना मिळणार रोजगार. पोलीस असल्याचं सांगून महिलेचं मंगळसूत्र पळवलं. satara M I D सीतील प्रकार, दोघा भामट्यांचं कृत्य. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार हे रविवारी satara दौऱ्यावर येत असून पाटण मतदारसंघातील विकास कामांच्या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्यास उपस्थित राहणार आहेत. पुण्याहून ठोसेघरला धबधबा पाहण्यासाठी गेलेल्या पर्यटकांची कार सज्जनगड फाट्याजवळ कारी गावाच्या हद्दीत सुमारे दोनशे फूट खोल दरीत कोसळली. दरम्यान अपघातग्रस्तांना तात्काळ रेस्क्यू करण्यात स्थानिक नागरिकांना यश आलं आहे. पुणे येथील पर्यटक जागतिक पर्यटन दिनानिमित्त ठोसेघर चाळकेवाडी परिसरात पावसाळी पर्यटनासाठी गेले होते. तिथून सुमारे साडे अकराच्या सुमारास परत येत असताना ज्या ठिकाणी उरमोडी धरणाचा व्ह्यू पाहण्यासाठी गाड्या थांबतात त्या वळणावरच ठोसेघर वरून सातारच्या दिशेने येत असताना दरीचा अंदाज न आल्यानं पर्यटकांची गाडी थेट रस्ता सोडून खोल दरीत कोसळली. ही घटना या ठिकाणी उभी असलेल्या युवकांनी पाहिली. त्यांनी ही घटना तात्काळ satara पोलिसांना कळवली. खोल दरीत उतरून आंबोडे येथील नितीन देशमुख, निलेश देशमुख, सागर देशमुख, विजय जिमन यांनी त्यांना दरीतून बाहेर काढण्यास मदत केली. गाडीतील तिघे जण गंभीर जखमी आहेत. satara तालुका पोलिसांनी जखमींना तात्काळ साताऱ्यातील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. सुदैवानं जखमींचे प्राण वाचले.
जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी कराड, पाटणसह माण, खटाव परिसरात मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला आहे. त्यामुळे काही तालुक्यात जनजीवन विस्कळीत झालं असून नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. दरम्यान पुढील चोवीस तास पावसाचा जोर कायम राहणार असून अठ्ठावीस सप्टेंबर पासून पावसाचा जोर ओसरेल असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. पाडेगाव तालुका खंडाळा येथील समता कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता अकरावीतील विद्यार्थ्यानं वसतिगृहातील खिडकीला गळफास घेऊन आत्महत्या केली. देवराज प्रशांत धोत्रे, वय सोळा, राहणार अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर असं त्याचं नाव आहे. मध्यरात्री सव्वा दोनच्या सुमारास ही घटना घडली. दरम्यान त्याच्या आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही. याबाबत लोणंद पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: पाडेगाव तालुका खंडाळा येथील समता कनिष्ठ महाविद्यालयाच्या बाजूलाच मुलांचं वसतिगृह आहे. या वसतिगृहात खोली क्रमांक एक मध्ये देवराज धोत्रे राहत होता. खोलीतच खिडकीच्या लोखंडी गजाला दोर उडीच्या मदतीनं गळफास घेऊन देवराजनं आत्महत्या केली. याबाबत विशाल विजय जाधव, राहणार शास्त्री चौक, लोणंद यांनी लोणंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. लोणंद पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. लोणंद प्राथमिक आरोग्य केंद्रात मृतदेहाचं शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. लोणंद पोलीस अधिक तपास करत आहेत. satara जिल्ह्यातील पश्चिमेकडील भागाचा पर्यटनाच्या दृष्टीनं विकास करण्यासोबतच त्यातून महाबळेश्वर पाचगणी परिसरात होणारी पर्यटकांची गर्दी सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाकडे वळवण्यासाठी निसर्ग पर्यटन आराखडा तयार करण्यात आला आहे. या आराखड्याला शासनानं नुकताच ब्याऐंशी कोटींचा निधी उपलब्ध केला आहे. satara जिल्ह्यातील कांदाटी खोरं, बामणोली, कुसवडे कारवट, कोयना हेळवाक या ठिकाणी पर्यटकांसाठी जंगल ट्रेकिंग, जंगल सफारी, विविध धबधबे, जलतरण क्रीडा प्रकार, धार्मिक पर्यटनासोबतच विविध गडकोट पाहणं आदी पर्यटन सुविधा उपलब्ध होणार आहेत. यामुळं स्थानिकांना रोजगार उपलब्ध होण्यासोबतच महाबळेश्वर पाचगणीवरील पर्यटकांचा ताणही कमी होणार आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पांतर्गत जिल्ह्यातील satara, पाटण, जावली, महाबळेश्वर हे तालुके येतात. या तालुक्यातील कांदाट आंबावडे, बामणोली, मुनावळे, मेट इंदोली, कारवट कुसवडे, कोयना हेळवाक, पानेरी भोसगाव आदी गावांचा समावेश आहे. या गावांमध्ये निसर्ग पर्यटन प्रकल्प राबवला जाणार आहे. यामध्ये जिल्ह्यातील चार झोनमध्ये विविध विकास कामे केली जाणार आहेत.
पोलीस असल्याची बतावणी करून साताऱ्यातील एम I D C मध्ये दोन भामट्यांनी एका महिलेच्या गळ्यातील दीड तोळं सोन्याचं मंगळसूत्र लंपास केलं. अनिता दिलीप जगताप, राहणार औद्योगिक वसाहत, यांनी याबाबत फिर्याद नोंदवली आहे. अनिता जगताप या बुधवारी सकाळी सहाच्या सुमारास एम I D C मधील व्ही आर एल ट्रान्सपोर्टच्या कार्यालयासमोरून जात होत्या. त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या दोन भामट्यांनी त्यांना थांबवलं. "हम स्क्वाड डिपार्टमेंट के पोलीस है, तुमने इतना सोना क्यों पहना है?" असे म्हणत त्यांनी पुढं चोऱ्या होत असल्यानं दागिने काढून ठेवा असं अनिता यांना सांगितलं. त्यानुसार अनिता यांनी गळ्यातील मंगळसूत्र काढून त्यांच्याकडे दिलं. त्यानंतर त्यांनी एका कागदात गुंडाळण्याचं नाटक करत अनिता यांच्याकडे पुडी दिली. घरी गेल्यावर पुडी उघडा असं त्यांनी अनिता यांना सांगितलं. त्यानुसार अनिता यांनी अंगणात गेल्यावर पुडी उघडून पाहिली तेव्हा त्यात दुसऱ्याच धातूची एक साखळी होती. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यावर अनिता यांनी याबाबत शहर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली. महिलांनी सावध राहण्याचं पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे. हे होतं आजचं लोकवृत्त. साताऱ्यातील घटनांचा आढावा घेणाऱ्या लोकवृत्तमध्ये पुन्हा भेटूया उद्या. नमस्कार.